नमस्कार मंडळी, UNIQUE HEALTH TV चॅनेलवर आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. मंडळी, सध्याच्या काळात खाण्यापिण्याच्या चुकीच्या पद्धती, चुकीची जीवनशैली, सतत बैठं काम, चहा कॉफी पिण्याची वाईट सवय आणि विशेष म्हणजे पोट साफ होण्याचा अभाव, त्यात पाणी कमी पिणे आणि सतत बाहेरचं तिखट आणि मसालेदार पदार्थ खाणे, या सर्वांमुळे मूळव्याधी मोठ्या प्रमाणात अनेकांना होत आहे. मूळव्याधी हा अत्यंत वेदना देणारा रोग आहे, ज्यामुळे गुदाशयात रक्तस्राव होतो. या व्याधीचे दोन प्रकार आहेत. एक, ज्यामध्ये गुदद्वाराच्या बाहेर मस्से असतात, त्यात रक्तस्राव मोठ्या प्रमाणात होतो आणि दुसऱ्या प्रकारात गुदाशयामध्येच अडथळा असतो, त्यात रक्तस्राव होत नाही पण प्रचंड वेदना होतात. ही व्याधी मुळापासून नाहीशी करायची असेल तर आमचे 5 जबरदस्त घरगुती रामबाण उपाय तुम्ही जरूर करून पहा. म्हणूनच आज आपल्यासाठी घेऊन आलो मूळ व्याधीवर जबरदस्त 5 घरगुती रामबाण उपाय. पहिला उपाय आहे, गावठी गाईचं 1 कप दूध घ्यावं, त्या दुधात अर्धा लिंबू पिळावा, त्यात ज्वारी एवढा भीमसेनी कापूर मिसळावा आणि ते दूध सकाळी सकाळी अनुस्फुटी प्यावं. त्यानंतर 1 तास काहीही खाऊ नये अगर पिऊ नये. हा उपाय सलग 7 दिवस केला तर तुमची कसलीही मूळव्याध बंद होते असा अनेकांचा अनुभव आहे. दुसरा उपाय आहे सुरणाची भाजी खाणे. सुरणाची भाजी तुपात तयार करून आठवड्यातून 2 वेळा ही भाजी जर तुम्ही खाली, मग तुम्ही चपातीबरोबर खा, भाकरीबरोबर खा, ही जर भाजी तुम्ही आठवड्यातून 2 वेळा असे 3 महिने खाले तर या उपायामुळे मूळव्याधीचा त्रास समूळ थांबतो. तिसरा उपाय आहे, रात्री जेवण झाल्यावर 2 तासांनी झोपण्यापूर्वी अर्धा तास अगोदर गावठी गाईच्या दुधात 1 कप गार किंवा थोडं कोमट असले तरी चालेल, गावठी गाईचंच तूप 1 चमचा घालून नीट ढवळून घ्यावं आणि ते प्यावं. त्यावर काही खाऊ नये अगर पिऊ नये, असे 7 दिवस करावे. एकतर यामुळे तुमची बद्धकोष्ठता थांबेल आणि मूळ व्याधीचा त्रास समूळ नष्ट होईल. चौथा उपाय आहे, जेवणानंतर 1 ग्लास ताक पिणे. अगदी सकाळी नाश्त्यानंतर चहा कॉफी पिण्याऐवजी 1 ग्लास ताक प्यावे. दुपारी जेवणानंतर आणि रात्री जेवणानंतर 1 ग्लास ताक प्यावे. ताकामुळे पचन प्रक्रिया चांगली होते, शिवाय शरीर हायड्रेट होते. हा उपाय मूळ व्याधीवर अत्यंत चांगला आहे आणि विशेष म्हणजे तो गुणकारी पण आहे. पाचवा उपाय आहे पाणी.
खरं तर पाणी न पिल्याने बद्धकोष्ठता मोठ्या प्रमाणात वाढते आणि बद्धकोष्ठता वाढली की पोट साफ होत नाही. पोट साफ नाही झालं की मूळव्याधीचा त्रास सुरू होतो. त्यासाठी रोज सकाळी उठल्यावर एक ग्लास कोमट पाणी प्या. नाश्त्यानंतर 1 तासाने एक ग्लास साधे पाणी प्या. दुपारी जेवणापूर्वी 1 तास एक ग्लास पाणी प्या. सायंकाळी चहा कॉफी पिण्याऐवजी एक ग्लास कोमट पाणी प्या. रात्री जेवणापूर्वी 1 तास एक ग्लास साधे पाणी प्या आणि जेवणानंतर 1 तासाने एक ग्लास कोमट पाणी प्या. असे संपूर्ण दिवसभरात 5 ते 6 ग्लास पाणी प्या. 15-20 दिवसात तुमच्या मूळव्याधीचा त्रास पूर्ण थांबेल. मंडळी, या 5 घरगुती रामबाण उपायांपैकी कोणताही एक किंवा 2 उपाय करून पहा आणि मूळव्याधीला कायमचे दूर करा. आपणास हा आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनेल जरूर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमचे आरोग्यविषयक नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज पाहता येतील. भेटूया तर मग अशा छोट्या मोठ्या व्याधींवर घरगुती उपायांना घेऊन. तोवर सर्वांना धन्यवाद.